मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील बनपुरी येथे नुकताच रविवारी माजी सरपंच रामभाऊ देवकर पाटील यांचे वडील कैलासवासी साहेबराव कृष्णा देवकर पाटील यांचा 23वा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला तालुक्यातून भागातून पै पाहुणे, ग्रामस्थ, मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून अभिवादन केले. या पुण्यस्मरण कार्यक्रमाला कब्बीर महाराज आतार यांची कीर्तनाची साथ लाभल्याने कैलासवासी साहेबराव कृष्णा देवकर पाटील यांना अभिवादन करण्यासाठी मनोभावे गर्दी दिसून येत होती. यावेळी प्रबोधन, संत साहित्याचा अभ्यास, भगवंतांचं नामस्मरण यावरती कबीर महाराज आतार यांनी मार्गदर्शन केले. कबीर महाराज आतार पुढे काय म्हणाले? समाजामध्ये नीरव्यसनी पिढी घडवण्याचे काम आमच्या प्रबोधनातून होत असते. रामभाऊ शेठ देवकर पाटील यांचे कौतुक करेल तेवढं थोडंच आहे. फार दुर्मिळ गोष्ट आहे की 23व्या वर्षापर्यंत वडिलांचा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम पार पाडत आहेत. त्यांचा आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे, असे कबीर महाराज आतार यांनी बनपुरीचे माजी सरपंच रामभाऊ शेठ देवकर पाटील यांचे कौतुक केलंय. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनियाताई गोरे, उद्योजक अंकुशभाऊ गोरे, युवा नेते विशाल बागल, बाजार समिती सभापती दत्तात्रय पवार, सत्यवान कमाणे, खटाव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, माजी सरपंच तानाजी शेठ बागल, पत्रकार धनंजय क्षीरसागर, बनपुरी तसेच भागातील ग्रामस्थ समस्त मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो बनपूर येथे. येथे कार्यक्रम पार पडला पुण्यतिथीचा, 23वी पुण्यतिथी कैलासवासी साहेबराव देवकर तर यांची 23वी पुण्यतिथी पार पडलेली आहे. तर आता आपल्यासमोर आहेत
कबीर महाराज आत्ता
कबीर महाराज. गेली कबीर महाराज आतार गेली 15 वर्षे या क्षेत्रात हरिभक्त पारायण म्हणून एक चांगल्या पद्धतीने कीर्तनकार आहेत. तर त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. महाराज, काय सांगाल? एक 15 वर्ष झाली तुम्ही या क्षेत्रात आहे आणि असे कार्यक्रम पार पडतात, तर एक काय संदेश द्याल असेल?
गेली 15 वर्ष झाले मी या क्षेत्रात कार्य करतो आहे.
बर.
माझे वडीलही कीर्तनकार आहेत, माझे आजोबा भजनात होते.
बर.
या तिसऱ्या पिढीत या ठिकाणी पर्यंत येत असताना अनेक प्रबोधनाची कामं या ठिकाणी, समाजोपयोग, संत साहित्याचा या ठिकाणी अभ्यास असेल किंवा संतांची संगती किती महत्त्वाची, भगवंताचं नामस्मरण किती महत्त्वाचं आहे, पुढची पिढी घडणं खूप महत्त्वाची आहे.
बर. अच्छा.
आणि जर वारकरी संप्रदाय आणि अध्यात्माची आवड लागेल तर खऱ्या अर्थानं एक निर्व्यसनी पिढी आणि एक आईबापाला सांभाळ करणारी पिढी या ठिकाणी चांगली पिढी घडण्याचा हा संकल्प आमच्या प्रबोधनातून होत असतो.
अच्छा. अच्छा.
आणि निश्चितच अजूनही चांगली कार्य या ठिकाणी पुढे घडतील, सामाजिक सलोखा निर्माण होईल, तेढ कमी होऊन या ठिकाणी विष्णुमय जगवैष्णवांचा धर्म आणि भेदाभेद ब्रह्ममंगळ या संतांच्या वचनाप्रमाणे या ठिकाणी समाज चालण्याचा प्रयत्न करण अशा पद्धतीने या ठिकाणी कार्य सुरू आहे.
अच्छा, तर तुम्ही म्हणाल आता तुम्ही एक ह्या समाजाचे असून तर तुम्हाला एक कीर्तनकाराची तुम्ही म्हणताय वडिलापासून ही आवड आहे, तर कसं काय तुम्ही सुद्धा ह्यात कसं म्हणजे?
हा लहानपणापासून वडिलांसोबत कीर्तनाला जाऊन वडील कीर्तन करायचे आणि मी टाळ घेऊन उभं राहायचो.
हां. अच्छा.
आणि मग त्यांच्यासोबत जाऊन जाऊन ते घरातच वातावरण असल्यामुळं या ठिकाणी आजोबा भजनात होते, आजोबांच्यामुळे वडील कीर्तनकार झाले आणि वडिलांच्या सोबत जाऊन मग मी कीर्तनकार झालो.
अच्छा. अच्छा.
शिक्षण घेत असताना मग कीर्तनाचं याचंही शिक्षण घ्यावं लागतं. वडील सांगायचे संतांचे प्रमाण असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे.
अच्छा.
अभ्यासाचा जोर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि मग ह्या कीर्तनाच्या क्षेत्रात खऱ्या अर्थानं परमार्थ हे महाधन, जोडी देवाचे चरण, इथला आनंद हा परमोच्च आनंद आहे. आणि म्हणून या क्षेत्रात या ठिकाणी फार आनंद मिळतो. म्हणून अविरक्तपणे या क्षेत्रात आता काम करतोय. निश्चित पुढची पिढी या क्षेत्रात येण्याच्या मार्गावर आहे. काही वर्षात तेही कीर्तनावर उभे असतील अशी अंतःकरणातून प्रार्थना भगवंताच्या चरणाजवळ नेहमी राहते.
अच्छा, तुम्ही आज बनपूर येथे कार्यक्रमाला आला तर भाऊंच्या विषयी, रामभाऊ शेठजी यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल? 23 वर्ष झाले ते पुण्यतिथीचं कार्यक्रम पार पाडतात.
हा, हे म्हणजे दुर्मिळ गोष्ट आहे आणि त्यांचं कौतुक करेल तेवढं कमी आहे.
अच्छा. अच्छा.
कारण की आम्ही एवढ्या वर्ष झालं, तर 15 वर्ष झालं या क्षेत्रात आहे. आणि पुण्यस्मरण किंवा वर्षश्राद्ध, माणूस पहिलं पुण्यस्मरण करतो थाटामाटात की बाबा आपली माणसं गेलीत त्यांची आठवण काढावी म्हणून.
अच्छा.
पण शक्यतो खूपच झालं तर 5व्या पुण्यस्मरणापर्यंत. पण खूप दुर्मिळ माणसं आहेत जे 23व्या पुण्यस्मरणापर्यंत आहेत.
अगदी बरोबर.
एवढ्या दिमाखात कार्यक्रम साजरा करत, कीर्तनकारांना सगळ्या व्यवस्था करणं, एवढा अन्नदानाचा खर्च करणं, ज्ञानदान, या सगळ्या गोष्टीचा समन्वय या ठिकाणी बाबूंनी साधला आहे.
पार पाडतात.
ही गोष्ट म्हणजे कौतुक करेल तेवढी कमी आहे. कारण की तुका म्हणे पित्र आशीर्वाद देते आणि म्हणजे गेलेली पित्र हे आशीर्वाद देतात. भाद्रपद महिन्यात आपण पितृजीव घालतो, एवढंच कार्य नसताना बाबा पुण्यस्मरण करण, त्यांच्या पुण्याचं स्मरण, हे त्यांनी आमच्यासाठी जे पुण्य करून ठेवलं त्यांचे पुण्य हे आमच्यासोबत आहे, म्हणून हे पुण्यस्मरण.
अच्छा.
पण 23व्या पुण्यस्मरणापर्यंत येणं यासाठी या परिवाराला देईल तेवढं नमन कमी आहे. या परिवाराला खरं मानलं पाहिजे नाही आणि आदर्शवत महाराष्ट्राने घेतला पाहिजे नाही की आपले आईबाप गेल्यानंतर, आपले आईवडील गेल्यानंतर त्यांच्या आठवणी आपल्या हृदयात निदान वर्षातून एका कार्यक्रमात तरी उजाळा यावा. कारण की हे सगळं ऐश्वर हे त्यांच्यामुळे आहे.
हा, आई आहे की 90 वर्षी वय आहे.
हां, आणि मग अजून आई आहे, पण भविष्यातही या ठिकाणी आई असतील, वडील असतील, यांच्या आठवणी आपण या अनुषंगानं आपल्या हृदयात जपल्या पाहिजेत. यासाठी त्यांचं खरंच हृदयातून धन्यवाद आहे.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.